नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे कार्यकारिणी जाहीर. काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी परभणी येथील शनिवार बाजार येथील काँग्रेस भवन येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामभाऊ घाटगे व जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी यांच्या उपस्थितीत विविध कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नियुक्तीचे अधिकारपत्र प्राध्यापक रामभाऊ घाटगे, मिन्हाज कादरी व शेख खाजा हाजी खिजर अहमद खान यांच्या हस्ते देण्यात आले असून परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांना एकजुटी करून गाव तेथे शाखा उघडण्याचा कानमंत्र दिला आहे आणि काँग्रेस अल्पसंख्याक विभागाला मजबूत करावा असेही आवाहन काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी यांनी केले. यावेळी आयोजित बैठकीत काँग्रेस अल्पसंख्याक विभाग परभणी जिल्ह्यातील दैठणा येथील मोहीन शेख, छोटे मिया, शेख बशीर, शेख इब्राहिम, शेख रफिक, शेख मजीद, मेहबूब शेख, कलीम शेख, शेख आसेफ, रुमना जवळाचे समीर शेख, समीर नजीर, ब्रह्मपुरीचे शेख अब्दुल, साळापुरीचे शेख रौफ, बोरवंडचे सय्यद फारूक आदींची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक रामभाऊ घाटगे, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी, माजी नगरसेवक शेख ख्वाजा, जिल्हा उपाध्यक्ष हाजी खिजर हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख.